खोपोली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये होत असलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या कर्जत खालापूर मतदारसंघाच्या विधानसभा विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षा अश्विनीताई पाटील, खोपोली शहराचे अध्यक्ष मनीषजी यादव, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे संघटक पंकजजी पाटील, उपस्थित असलेले खालापूर ग्रामीणचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे, रमेशजी जाधव, आमचे जे पी जी पाटील, राहुलजी गायकवाड, ॲडव्होकेट पाटील, शिवसेनेचे पंकजजी रुपवते, उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते आणि ज्यांच्या माध्यमातून आपण जो संवाद साधणार आहे ते सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनी, आपल्याला माहिती आहे खोपोली नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. अगदी दोनच दिवस नॉमिनेशन फॉर्म भरण्याची मुदत बाकी आहे. आमच्या पक्षाचा अध्यक्षपदाचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाही, परंतु आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आमच्या खोपोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये काम करते. महायुतीमध्ये चार पक्षांचं सरकार आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, त्यामध्ये महाड असेल, अलिबाग असेल, म श्रीवर्धन असेल, अनेक तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे. आपण सुद्धा कर्जत खालापूर मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीला आपलं जे निवेदन आहे ते निवेदन दिलेलं आहे. आपण सुद्धा युती झाली पाहिजे असा प्रस्ताव आपण भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांकडे दिला आहे. अजूनही आम्ही आशावादी आहेत, भारतीय जनता पार्टीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर ही निवडणुकीला सामोरे जाईल. तत्पूर्वी निवडणुकीला दोनच दिवस बाकी आहे आणि आम्ही एक इथे कर खोपोली शहराची एक विकास आघाडीसुद्धा आम्ही एक तयार केलेली आहे. त्या विकास आघाडीमध्ये खोपोली शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी खोपोली शहरामधील खऱ्या अर्थाने विकास झाला पाहिजे यासाठी विविध पक्षांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. त्यापैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचा आमच्याबरोबर येईल असा आम्ही आशावादी आहेत. आम्ही आदरणीय फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून प्रशांतदादा ठाकूर असतील, त्यांचे जिल्हा अध्यक्ष कोळी साहेब असतील, यांना प्रस्ताव दिलेला आहे. मला वाटते दोन दिवसामध्ये त्यांनी जर आपल्याला पाठिंबा दिला तर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशा माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या माध्यमातून आम्ही खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परंतु आता वेळ खूप कमी असल्यामुळे अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करणं गरजेचं आहे. सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे का आपण जास्त वेळ थांबू शकत नाही. दोनच दिवस बाकी असल्यामुळे आपल्याला आता अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करावा लागतोय. आता मला वाटतंय शासनाकडून एक परिपत्रक आलं आहे, त्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे का ऑनलाईन ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या ऐवजी आपण ऑफलाईनसुद्धा भरू शकतो. त्यासाठी रविवारी जी सुट्टी होती ती सुट्टीसुद्धा कॅन्सल करून रविवारीसुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. दोन दिवस असताना सर्व नगरसेवकांची आमची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, यांची आमची सर्व उमेदवारांना नगरसेवक नगरसेवक नगरसेवकासाठी उमेदवारांना आम्ही सर्वांची तयारी करून ठेवलेली आहे. परंतु अध्यक्षपदाची वाट आम्ही भारतीय जनता पार्टीच्या साठी वाट बघत होतो, परंतु आता दोन दिवसच राहिल्यामुळं आज आपला खोपोली नगर परिषदेचा उमेदवार आपण आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांना विचारूनच आज खऱ्या अर्थाने आम्ही खोपोली नगर परिषदेचा उमेदवार जाहीर करत आहेत. त्यामध्ये आमच्याकडे आमचे आदरणीय खोपोली शहराचे प्रमुख असतील, आदरणीय मसूरकर साहेब असतील, प्रमुख सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील,
सर्वांना विचारात घेऊन आपण सुनील बुधीराम पाटील यांना खोपोली नगरपरिषद अध्यक्षपदाची उमेदवारी देत आहोत. आणि उद्याच आम्ही अध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानंतर रविवारी रविवारी अर्ज भरून बाकी नगरसेवकांनी सुद्धा आम्ही अर्ज रविवारी सर्वांचे दाखल करणार आहे. हे सर्व होत असताना सर्वांना एकवटात घेऊन आमच्या पक्षामध्ये सर्वांचा सर्वांना सर्वांचं करू आणि सुनील पाटलांना अध्यक्षपदाची उमेदवारी आज मी आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील यांच्या माध्यमातून त्यांना विचारून आणि त्यांच्या सल्ल्याने त्यांची उमेदवारी आज जाहीर करतो. उद्या परवा दोन दिवसामध्ये सर्व उमेदवारी जाहीर होतील आणि अगदी एकवीस तारखेपर्यंत जी मुदत आहे त्या मुदतीपर्यंत काही अपक्षित अर्ज भरले असतील, कोणी कुणाची राहतील हे आपल्या एकवीस तारखेला संदेश. खूप कमी कालावधी असल्यामुळं हो खूप कमी कालावधी असल्यामुळं आपल्याला प्रचाराला खूप कमी दिवस मिळणार आहे. यासाठी आता या आघाडीमध्ये आम्हाला शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि जर आमची महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आली तर आम्ही यांना घेऊन खोपोली खोपोलीकरांसाठी, खोपोलीच्या खऱ्या अर्थाने सर्वांनी विकास करण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि सुनील पाटील अध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि सर्व नगरसेवकांसाठी जे मोठे उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्यासाठी खोपोली खोपोलीमध्ये सुद्धा एकदा त्यांना सर्वांना निवडून आणतील आणि खऱ्या अर्थाने खोपोलीचा विकास करण्यासाठी आम्हाला न्याय देण्याचं काम करतील.